गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
सातारा लाचलुचपत विभागाने न्यायाधीशास लाच घेताना पकडले. लाचखोरीने सर्वसामान्यांच्या विश्वासाला तडा. पुणे आणि सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागातील गठीत संयुक्तिक अधिकाऱ्यांनी अत्यंत गुप्तता बाळगून साताऱ्यात मोठी कारवाई केल्याने पूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली आहे. सातारा जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश महोदयाविरुद्धच गुन्हा दाखल झाला आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह अधिकाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. त्यानंतर गुन्हा दाखल करून काहींना अटक केली आहे. पाच लाख रुपयांच्या लाच प्रकरणात न्यायाधीश महोदयासह तिघांना रंगेहात पकडल्याने न्यायपालिका क्षेत्रात भ्रष्टाचाराची कीड पोचली गेल्याने सर्वत्र चर्चेला विषय बनला आहे. सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास हा न्यायपालिकेवर आहे. पोलीस यंत्रणाकडून अन्याय झाला तरी न्यायालयात आपणास दाद मिळेल, न्यायाधीशांच्या खुर्चीवर बसलेल्या न्यायमूर्तीकडून आपल्यावरील अन्याय दूर होईल अशी सर्वसाधारण भावना असते. मात्र चक्क न्यायाधीश महोदय लाच घेताना आढळून आल्याने विश्वास कुणावर ठेवायचा असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. पोलीस व प्रशासनातील भ्रष्टाचाराच्या घटना सातत्याने समोर आल्या आहेत, पण थेट न्यायपालिकेतील वरिष्ठ अधिकारीच अडकल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. अन्याय किंवा अत्याचाराविरुद्ध दाद मागण्याचे अंतिम ठिकाण म्हणजे न्यायालय. लोकशाही प्रक्रियेत न्यायालय ही स्वतंत्र यंत्रणा अस्तित्वात असल्याने प्रशासन आणि राजकीय दबाव यांच्याविरुद्धची लढाई देखील मोठ्या आशेने न्यायालयात लढली जाते. मात्र चक्क न्यायाधीशांनाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडल्याने राज्यात खळबळ उडाली आहे.